नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण अल्पसंख्याक शाळा व दुसरी एक शाळा अशा मिळून दोन जाहिराती पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जवळील बेल आयकॉनला प्रेस करा. पहिली जाहिरात पाहू. पाहिजेत शासनमान्य अल्पसंख्याक दर्जा प्राप्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशिक्षण प्रसारक मंडळ, नांदेड या अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेच्या श्रीनिकेतन प्राथमिक व माध्यमिक शाळा, दीपकनगर, तरोडा बु, नांदेड या मराठी माध्यमाच्या 100% अनुदानित प्राथमिक व माध्यमिक शाळेत पूर्ण वेळ शिक्षण सेवक व प्रयोगशाळा सहाय्यक पद भरावयाचे आहे. म्हणजे एकूण दोन पदाची भरती आहे. अनुक्रमांक 1, पद पूर्णवेळ शिक्षण सेवक, विषय सर्व, गट इयत्ता पहिली ते चौथीसाठी म्हणजेच प्राथमिकचं पद आहे. शैक्षणिक पात्रता HSC, D.Ed, त्यासोबतच TET उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पदसंख्या 1, संवर्ग अल्पसंख्याक असल्यामुळे खुला असतो, म्हणजे कुठलाच प्रवर्गाची अट नसते. माध्यम मराठी. अनुक्रमांक 2, पूर्णवेळ प्रयोगशाळा सहाय्यक, विषय विज्ञान, म्हणजे 12वी सायन्स लागते किंवा BSc. शैक्षणिक गट इयत्ता नववी ते दहावीच्या स्तरावर म्हणजे माध्यमिक स्तरावर, माध्यमिक विभागावर प्रयोगशाळा सहाय्यक पद भरायचं आहे. पदसंख्या 1 आहे, संवर्ग खुला, माध्यम मराठी. अटी व शर्ती पाहू. क्रमांक 1, मुलाखतीत तोंडी व पाठ अध्यापन निरीक्षण केले जाईल. 2, निवड समितीचा निर्णय अंतिम राहील. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक 10/12/2025 बुधवार रोजी ठीक सकाळी 10 वाजता मूळ कागदपत्र व छायांकित प्रतीसह शाळेचे कार्यालय, श्री निकेतन प्राथमिक व माध्यमिक शाळा, दीपक नगर, तरोडा बु, नांदेड येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. सचिव आणि अध्यक्षाच्या विनंतीनुसार. ही होती पहिली जाहिरात. आता लगेचच आपण दुसरी जाहिरात पाहू. चला. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ, गडचिरोलीद्वारा संचलित शिवाजी हायस्कूल तथा कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय, गडचिरोली. पाहिजेत कायम विना अनुदानित तत्वावर ह्या जागा भरायच्या आहेत. अनुक्रमांक 1, विषय ज्युनियर सॉफ्टवेअर डेव्हलपर, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, पदसंख्या 1, शैक्षणिक पात्रता Bachelor of Engineering Technology in Electronic or Computer Science Technology.
Or Master of Computer Application MCA or Master of Science Computer Science or Master of Science Information Technology or NIELIT B level certificate. It is recommended to have additional qualifications such as CCNA, CCP or any other diploma in computer hardware maintenance. याचे वेतन व भत्ते शासन नियमानुसार असतील. अनुक्रमांक 2, Field Technician Computing and Peripheral, उच्च माध्यमिक शिक्षक पदाचं हे पद आहे. पदसंख्या 1. शैक्षणिक पात्रता ही Bachelor of Engineering Technology in Electronics or Computer Science Technology or Master of Computer Application MCA or Master of Science Computer Science or Master of Science Information Technology or NIELIT B level certificate. It is recommended to have additional qualifications such as CCNA, CCP or any other diploma in computer hardware maintenance. वेतन व भत्ते हे शासन नियमानुसार असतील. इच्छुक उमेदवारांनी स्वतःचे अर्ज वरील पदाकरिता आवश्यक असलेल्या शैक्षणिक व इतर कागदपत्रांच्या छायांकित प्रती आवेदनपत्रासह जोडून दिनांक 8/12/2025 रोज सोमवारला खालील नमूद ठिकाणी मुलाखतीकरिता हजर असावे. मुलाखतीकरिता कोणताही प्रवास व इतर खर्च दिला जाणार नाही, म्हणजे स्वखर्चाने तुम्हाला मुलाखतीला जायचं आहे. मुलाखतीचे ठिकाण शिवाजी हायस्कूल तथा कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय, गोकुळनगर, गडचिरोली येथे दिनांक 8/12/2025 म्हणजे 8 डिसेंबर 2025ला तुम्हाला हजर राहायचं आहे. वेळ दुपारी 12चा असेल. अध्यक्ष, शाळा समिती, शिवाजी हायस्कूल तथा कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय, गडचिरोली. सचिव, शाळा समिती, शिवाजी हायस्कूल तथा कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय, गडचिरोली. तरी अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी चॅनलसोबत नक्कीच जोडून राहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.